तुकाराम महाराज की जय.
महाराज की जय.
बोल पुरे वैसव संतन की जय.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृश्यं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि, सद्गुरुं तं नमामि. ग्रंथराज ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक तिसरा कर्मयोग आणि ओवी क्रमांक अठ्ठेचाळीस एकोणपन्नास. तृप्ती झाली आहे जैसी साधने सरती अपयसी, देख आत्मतृष्टी तैसी कर्मे नाही.
देख दृष्टी तैसे करणे
जोवरी अर्जुना तो बोधू भेटेना मना, तोवर या साधना भजावा लागे.
असावे.
बघा, आज बाबांची ज्ञानेश्वरी पूर्ण होऊन आठ महिने पूर्ण झाले आणि मुंबईला सर्वांचे प्रवचन झाली आणि गावाकडचे प्रवचन व्हावा सगळ्यांचा अट्टहास होता. आणि आज या आषाढी एकादशीच्या निमित्तानं सर्व साधू संत इथे जमलेले आहेत आणि प्रवचन सेवा बाबांची जी आठ महिने ज्ञानेश्वरी चालली ती आम्ही इकडं माध्यमांच्या प्र माध्यमांच्या प्रसार माध्यमाच्या रूपाने आम्ही इकडं ऐकत होतो. आणि एक एक साधक कसा इकडं घडत होता, तिकडे जे समोरासमोर ऐकत होते, तर इकडं आम्ही त्यांच्या प्रसार माध्यमांच्या मा माध्यमाच्या ऐकून ती आम्ही कसं एक एक साधक अभ्यासाच्या दृष्टीने पुढे जात होतो. तर आज ती बाबांचं थोडक्यातमध्ये जी आठ महिने ज्ञानेश्वरी चालली त्याच्यावरती बोलण्याचा थोडंफार प्रयत्न करत आहोत. तर तृप्ती झाली आहे जैसी साधने सरती या पैसे. बघा, तृप्ती झाली. तृप्ती कधी होती आपली? ज्यावेळेस आपण भूक लागली आपल्याला आणि जेवण समोर वा ताट वाढून ठेवले आणि जेवण केलं तर तृ तृ ज्या ज्याप्रमाणे आपली तृप्ती होते तशी ह्या मनुष्य जन्मामध्ये आपण आलेले आहोत. तर आपल्या आपली तृप्ती कधी होणार आहे? जेव्हा आपल्याला ते अनुग्रहाचं नाम आणि आपण अनुग्रहाचं नाम आपल्याला भेटेल, आपण ज्यावेळेस त्याच्यावर चिंतन करू, मनन करू आणि त्याच्यानंतर आपल्याचं जे तत्त्व आहे, जसं प्रत्येकाच्या अंगावरती भरपूर रुपयाचे भरपूर कल कलरचे कपडे आहेत, आपल्या जसं वेगवेगळे दिसतात, तसं पण त्याचं अधिष्ठान जसं कापूस आहे तसं आपल्या प्रत्येकाचं नामरूपाला आलेले प्रत्येक वेगळे जण आपल्या सगळ्यांचं अधिष्ठान हे ब्रह्म आहे. आपल्याला कधी कळू शकते? ज्यावेळेस आपल्या जीवनामध्ये गुरु येतात, गुरु येतात आणि ते नाम किंवा तो प्रबोध आपल्या दे दिल्यानंतर आपण त्या ते एका लेवलपर्यंत पोहोचल्यानंतर आपल्याला कळलं जातं का आपलं अधिष्ठान हे काय आहे, ते ब्रह्मच आहे. तर तृप्ती झाली आहे जैसी साधने सरती अपयसी. ती साधना म्हणजे कोणती साधना? आज पंढरपूरच्या त्या विठुरायांचं बघा ना, आज आज किती लोक तिकडे गेले आहेत, पण स्वतःतला त्यांनी पांडुरंग पाहिला आहे का? स्वतःतलं ते तत्व पाहिलं आहे का? ते ब्रह्मतत्व जाणून घेतलं आहे का? ते न जाणता तिकडे गेलेत. म्हणजे जसं तो ती एरझाऱ्या घालते त्या याच्यावरती झाडावरती, हा बाबरी मुळे घाली एरझाऱ्या तैशा यांच्या वाऱ्या पंढरीच्या.
बाबळीवरी मुंगळा घाली पैसे.
मग त्यांनी स्वतःतलं देव न जाणता तिकडे गेल्यात, मग यांच्या वाऱ्या कशा आहेत? या मुंगळ्यासारख्या आहेत. पण जाणून जशी देवाची भक्ती करायची आहे ना, तसं आपण जाणून आपल्यात ते गुरु करून तो गुरु केला पाहिजे आणि गुरु केल्यानंतर तत्व जाणून नंतरच भक्ती केली पाहिजे. खऱ्या अर्थाने ती भक्ती तद्रूप होते किंवा ती फळाला पोहोचते. बघा, साधना म्हणजे कोणती सांगितलेली आहे आज ह्या ज्ञानेश्वर माऊलींना काय सांगायचं या कर्म कर्मयोगात तिसऱ्या अध्यायामध्ये, की साधना आपण जी करतोय ना, आपण जे आयुष्यामध्ये जी रोज रोजची जे कर्म करतो आहोत ना, तर ती कर्म आपण जर देवाला अर्पण केली तसे पाप आणि पुण्य शिल्लक राहत नाही. आणि पाप आणि पुण्य जेव्हा शिल्लक राहत नाही, जसं बीज भाजून केली नाही आम्हा जन्म मरण नाही, तसं आपलं जे वासनेचं बीज आहे ते जर भाजलं तर आपण पुन्हा या जन्म आणि मरणाच्या फेऱ्यात पुन्हा पुन्हा सापडू शकत नाही. ते हे गुरु आपल्याला करून देतात, ते हे साधू संतांनी आपल्याला शिकवले का तुम्ही जीवनात क साधन करत असणार, तुम्ही जे जे साधन तुम्हाला दिले नामाचं, अनुग्रहाचं किंवा प्रबोधाचं, ते तुम्ही तुमच्या जीवनामध्ये साधत असताना, तुमची कर्म करत असताना तुम्ही जर ती कर्म देवाला अर्पण केली तर तुम्हाला काय होणार नाही, पाप पुण्याचा लवलेश शिल्लक राहणार नाही आणि तुम्ही ह्या जीवनामध्ये पुन्हा पुन्हा जन्ममरणाच्या फेऱ्यात तुम्हाला अटकावं लागणार नाही. आणि ते तत्व दिल्यानंतर जो आपण जिथून जिथून आलोय तिथून परत जाण्याचा मार्ग आपल्याला सुकर होतो. बघा, माऊली सांगतात की मनुष्य देह मनुष्य देह अनमोल है, फिर से नहीं मिलेगा, टूटा फल गिर पड़ा फिर से नहीं लगेगा, ओम सोम की लूट है लूटना है तो लूट ले, जीवन का अंत आएगा प्राण जाएंगे छुटके. कोणाचा प्राण कधी निघून जाईल सांगता येईल का? सकाळी माणसाशी बोलल्यानंतर तो संध्याकाळी मला परत भेटेलच किंवा बोलेलच, सांगता येत नाही. अटॅकचं प्रमाण किंवा स कॅन्सरचं प्रमाण इतकं वाढलंय की इतकी इतकी मृत्यूचं प्रमाण म्हातारं होईपर्यंत न जाता आजकाल ह्या आपण म्हणतो ना ह्या आजाराने जास्त वाढले. तर त्यामध्ये आपण साधन काय केलं पाहिजे? आपण जन्माला आलो आहोत तर आपण त्या जन्माची क इति कर्तव्य आपल्याला काय आहे, काय आपल्याला मिळवले पाहिजे जन्मात येऊन? आपण हे प्रत्येका मनुष्य जन्म निदान मनुष्य जन्मात आलेले त्यांनी विचार केला पाहिजे काय आपल्या इथे कर्तव्यता. आणि हा इथंच तोच येऊ शकतो ज्याची ज्याचं जे आपण म्हणतो ना फलित झालेलं आहे, कसलं पाप पुण्याचं फलित झालेलं आहे किंवा पाप पाप आणि पुण्य समान होऊन मनुष्याच्या जन्माला येतो प्राण, मनुष्य जन्म मिळतो तो इतका दुर्लभ आहे. आणि जे पाप करतात लोक किंवा समोरच्याला जरी वाईट बोल तरी आपण म्हणतो ना ते पाप पापामध्ये गण्य होते त्याची. मग आपण जे हे नाम घेतल्यानंतर आपल्या आपला वाईट एखादं कर्म जरी घडलं ना, आपण काय म्हणतो, समजा एक उदाहरण सांगते. आपण कोणाच्या घरात आहे, सपोज एखाद्या मोठ्या अधिकाऱ्याच्या घरामध्ये, त्याच्या मुलांना थोडी जरी इकडे तिकडे काय केलं तरी त्याला माफ होतं का, तो अधिकाऱ्याच्या घरामध्ये. मग आपलं जे नाम भेटले, आपण ज्या गुरुचा अनुग्रह घेतलाय, त्याच्या आपल्या हातून एखादी चूक जरी घडली ना, हा तर साज म्हणजे देव काय म्हणणार आहे, जाऊ दे चला, त्याच्याकडून चूक झाली तर तो तो जे कर्म करतोय तो ते केलेली कर्म ती देवाला अर्पण केलेली, याचा अर्थ त्याला काही पाप पाप लागणार नाही किंवा ते सूट असते आपल्याला. मग मनुष्य जन्म, मनुष्य देह इतका आपल्याला म्हणतो ना आपण, तो इतका दुर्लभ आहे ना, तो आपल्याला भेटलेला आहे आणि त्याचा सार्थक सार्थकता आपण केलीच पाहिजे. आणि तृप्ती झाली आहे जैसे साधनेसाठी अपैसे अधिक आत्मतृष्टी तैसे कर्मे नाही. जो वरी अर्जुना तो बोधू भेटे ना मना, तो वरी या साधना भजावा लागे. कुठपर्यंत साधना भजायची आपल्याला? जोपर्यंत तो बोध म्हणजे तोपर्यंत आपली ही साधनं, ही साधनं म्हणजे तरी कोणती साधनं आहेत, रोजची पूजा अर्चा करणं किंवा एखाद्याला वाईट न बोलणं, वाईट आपल्याकडून कृत्य होऊ न देणं, ही साधनं किंवा साधनं साधनं म्हणजे कोणती सांगितली का, चिंतन मनन किंवा आपण म्हणतो ना आता प्रत्येकाची प्रत्येकाचं आपण इथपर्यंत कोण पोहोचतं माहिती आहे का, जे निष्काम कर्मयोग करतात ना ते इथपर्यंत पोहोचले जातात. आज हे त्यांना अनुग्रह घ्यायचा इथपर्यंत आले, पण यांच्या मागची जी कर्म झालीत ना, यांना आठवलं असं, अरे मी कितीतरी दुःखांना सामोरे गेले आणि आज इथपर्यंत आले आहे, परंतु इथपर्यंत इथून इथून पुढे जर गेल्यानंतर दुःख नाही का? बघा, सुख दुःख समान सर्व जीवांचा कृपाळ ज्ञानाचा उद्बोध भक्ती प्रेमाचा कल्लोळ, धन्य जगितोची हरिरंगी नाचे, राम कृष्ण वासुदेव सदा स्मरे वाचे. कोण या सुखाचा अधिकारी होणार आहे? ज्याच्या जीवनामध्ये सुख आणि दुःख समान होणार आहे. मग सुख दुःख हे समान कधी होणार आहे? दु सुखी संतोषा न यावे, दुःख विषयाला न बजावे आणि लाभा लाभ न धरावे मना माझे. दुःख जरी आलं आणि सुख जरी आलं ना, इथं सगळं समान होतं का? आपण त्या ब्रह्मतत्वाला आता जाणले का माझ्या जो आत्मा आहे ना तो सगळ्यामध्ये समरूपाने नटलाय. सगळ्यामध्ये समरूपाने नटलाय. बघा हरिपाठाच्या प्रमाणे समबोगी समबुद्धी घेता समान श्रीहरी क्षमादम वगैरे हरी झाला.
सर्वाघटी राम.
सर्वांगटी राम
हा
देहाती एक सर्व.
देहातीच एक.
म्हणजे सगळ्यांच्या अंतःकरणामध्ये तो एकच राम आहे, एकच तत्व आहे. फक्त शरीर प्रत्येकाची वेगळी आहेत, दिसायच्या रूपाने वेगळी आहेत, पण तत्वरूपाने एकच आहे. हे जा जाणून आपल्या अंतःकरणामध्ये ज्या गुरूंनी ठसवले त्या गुरूंनी मला वाटतं त्यांनी जवळजवळ आठ ते आठ ते नऊ वेळा ज्ञानेश्वरीचं पा सगळ्यांसाठी ज्ञानेश्वरी म्हणजे सांगितली आणि अंतःकरणामध्ये ठसवली. आणि आज आज जी ज्ञानेश्वरीची वरती प्रवचन झालेत, माझं मी कुठपर्यंत मला माहीत नाही, पण ज्यांनी ज्यांनी प्रवचन जी झालेत ना ती अंतःकरणापासून ऐकली आणि बाबां जो ज्यांनी ज्ञानेश्वरी सांगितली बाबांनी आपल्या गुरुवर्यांनी, तर त्यांचा जो आरसा आहे ना त्यांच्यामध्ये पुरेपूर परिपूर्ण दिसत होता. तर काय आहे त्यांनी आपल्या जीवनामध्ये साधकांना, प्रत्येक साधकांना घडवण्यासाठी काय अट्टहास केला असेल, प्रत्येक साधकापर्यंत जाणं, त्याला ठसवणं, तू असं कर, तू तसं कर, हे सांगणं. बघा आपले आईबाप आपल्याला फक्त जन्म देतात हो, व्यवहारिक ज्ञान देतात, पण हे जन्म मरणाचं तुमचं दुःख घालवण्याचं काम आहे ना फक्त साधू संत आज जीवनामध्ये आहेत. आज ह्या जे साधू संत आहेत म्हणून हे जग व्यवस्थित चाललंय, नाही तर याच्यामध्ये कितीतरी साधू संत नसते तर आज कितीतरी भ्रष्टाचार, कितीतरी एका एकामेकांना मार तोड लूट कितीतरी काहीतरी झालं असतं. आणि आज साधू संत साधू संत आहेत, त्यांचे विचार आहेत, आज ग्रंथांच्या रूपाने एकमेकांना आपण ते सांगतोय म्हणून कुठेतरी माणुसकी नातं टिकले जाते, नाहीतर आज कोणी कोणाला विस माणुसकी नातं राहिलंच नसतं. तर बाबांच्याच बाबतीत सांगायचं म्हटलं तर प्रत्येक साधकाला घ साधकाला घडवण्यासाठी प्रत्येकांच्या प्रवचनाच्या माध्यमातून जे ऐकलं आपण त्यांचा आरसा आपल्याला दिसत होता, काय आहेत ते बाबा आपल्यासाठी. आणि जोपर्यंत आहेत ना माणसाने खरंच आपण म्हणतो ना, जोपर्यंत आहे तर एखाद्या गोष्टीची किंमत कळत नाही, जेव्हा नसली मग त्याची किंमत कळत, अरे त्याचा उपभोग म्हणजे आपण त्याचा उपभोग किंवा त्याचे महत्त्व आपल्याला आधीच कळलं असतं किती बरं झालं असतं बरं, हे नंतर कळलं जातो आपल्याला, पण ते आहे तोपर्यंत त्यांचं महत्त्व कळत नाही. साधं ज्ञानेश्वरीतलं तर मला मला ओवी नाही आठवते, पण ते ते चालते ज्ञानाचे बिंब, तयाचे अवयव सुखाचे कोंब, एरे माणूसपणाची भाम लौकिक भान. ते चालताना आपल्याला साधे दिसतात, ते त्याचे प्रत्येक अवयव, त्यांचे अंग प्रत्येक ज्ञानाने परिपूर्ण भरलेले, हातपाय दिसतात हो, हे आपले पंचमहाभूतांचे अवयव आहे, हे पंचमहाभूतात विलीन होणार आहे, पण ते आपल्याला सांगताना साध प्रत्येक साधकाला घडवताना तुमच्यामध्ये तोच परमात्मा आहे, तोच परमात्मा आहे सतत सांगत असतात. पण आपल्यावरती आपलं कर्म जराशी बॅड असं कुठं ते आपल्याला लवकर कळत नाही, आणि जेव्हा कळतं ना तेव्हा वेळ भरपूर झालेला असतो. अरे आपण म्हणतो मला लवकर कळलं असतं बरं झालं असतं, म्हणजे आपले त्या वर्ष निघून जातात. आणि असं वाटतं ना का जे उरलं उरले जे आयुष्य शिल्लक राहिले ना त्याच्यामध्ये तरी आपण तो ब्रह्मानंदाचा ब्रह्मानंद किंवा साधू संतांची संगत सतत आपल्याला ती घडत राहो, ही सतत त्या काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल नांदतो केवळ पांडुरंग. आज त्या पांडुरंगाकडे देवदर्शन जातात, पण साधू संत तुमच्यामध्येच त्या पर त्या पांडुरंगाला पाहण्याचा पाहण्या पाहण्यासाठी ते सांगतात सतत आतमध्ये पहा, हे नरा आत बघ जरा जीव हा खरा नव्हे ही माया, तू बुद्धिधरपणी ब्रह्मरवीची छाया. तुझ्यामध्ये जी तुझ्यामध्ये जो आत्मतत्व आहे ना ते त्या ब्रह्म आणि रवीची छाया आहे फक्त. जसं ते सूर्याचं प्रतिबिंब प्रतिबिंब म्हणजे सूर्यावरती असून पाण्यामध्ये जसं ते प्रति प्रतिबिंब आहे तसं आपल्या प्रत्येकाच्या मध्ये त्या ब्रह्माचं प्रतिबिंब आहे. हे दाखवण्याचं काम फक्त संत आणि संतच करू शकतात. इतर लोक फक्त जे बघा ना आज कीर्तन प्रवचन चालू आहेत, सगळ्यांची पारायणे चालू आहे, पण हे सांगायचा कोणाचा अट्टास आहे का? सांगताना काय सांगतात ते संसाराच्या गोष्टी सांगतात, हसणं खिदळणं चालू आहे, पण हे सांगायचं काम कोणाचं आहे? आज आपण सत्संगाला इथं बसलो आहोत, हे आपल्या प्रवचनाला सुरुवात झाली, पण एकाचं सुद्धा बाहेरचं कोणाचं इथं वाक्य आले का? प्रवचन संसारातलं कोणाचं प्र येऊ शकणार नाही, कारण साधू संतांनी ठसवताना फक्त सांगितलंय का तू ब्रह्म आहे, तू ब्रह्म आहे, तू तू फक्त ब्रह्मच आहे. झालेली सेवा सद्गुरूंच्या चरणी अर्पण करते. थांबते. जय.